नमस्कार मित्रांनो, साप्ताहिक राशी भविष्य 6 जुलै ते 12 जुलै या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज ज्यांचा या आठवड्यात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या आठवड्यात ज्यांच्या लग्नाचा वाढदिवस येतोय त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण आता साप्ताहिक राशी भविष्य बघूया. पण साप्ताहिक राशी भविष्याची गणना म्हणजे नेमकं काय, तर मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. हे एक मार्गदर्शन आहे आणि याचा आपण सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. चला तर आता आपण 6 जुलै 2025 ते 15 जुलै 12 जुलै 2025 पर्यंतचे भविष्य काय आहे ते बघूया. मेष राशी, या आठवड्यात तुम्ही मानसिकदृष्ट्या खूप मजबूत असाल. नवीन व्यवसाय तुम्हाला खूप फायदेशीर ठरतील. तुम्ही थोडा वेळ एकटे घालवा आणि आत्मपरीक्षण करा. उत्पादन क्षेत्राशी संबंधित लोकांना मोठे ऑर्डर मिळू शकतात. कौटुंबिक संबंध ताजेतवाने होतील. तुमचा जोडीदार तुमच्या अपेक्षेनुसार जगेल. तुम्ही तुमचे वर्तन संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आयात निर्यात संबंधित व्यवसायात गुंतवणूक करू शकता. रविवार आणि शुक्रवार तुमचा उत्तम राहील. पुढील राशी वृषभ. तसेच मी इथे जे लिहिलेलं आहे ते सुद्धा तुमचं फायद्याचं आहे, तर ते तुम्ही नोट डाऊन, व्हिडिओ पॉज करून नोट डाऊन करू शकता. वृषभ राशी, तुमचा आत्मविश्वास मजबूत असेल. तुम्ही लोककल्याणकारी कल्याणकारी कामांमध्ये व्यस्त राहाल. नवीन तंत्रज्ञानाचा वापर तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. व्यवस्थापनाशी संबंधित लोकांसाठी आठवडा शुभ राहील. राजकारण आणि न्यायालयीन सेवेशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. विद्यार्थ्यांना यश मिळेल. तुम्ही कठीण परिस्थितींना सहजपणे तोंड द्याल. लहान सहलींची शक्यता असेल. तुम्ही तुमच्या कुटुंबाला पुरेसा वेळ द्याल. तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी होऊ शकता. तुम्ही मोजमापाने शब्दांचा वापर करावा. रविवार आणि मंगळवार विशेषतः शुभ राहील. पुढील सप्ताहाचे मिथुन राशीचे भविष्य. या आठवड्यात कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करणे खूप शुभ राहील. तुमचा प्रियकर तुम्हाला लग्नासाठी प्रपोज करू शकतो. तुम्हाला स्वादिष्ट जेवण मिळेल. तुम्ही घर आणि व्यवसायात चांगले संतुलन स्थापित करू शकाल. तुमचा वेळ अर्थपूर्णपणे वापरा. वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी नवीन संधी मिळतील. तुम्ही सुखसोयी आणि पार्ट्यांचा आनंद घ्याल. नवीन व्यावसायिक संबंध निर्माण होऊ शकतात. बेरोजगार विद्यार्थ्यांना नोकरी मिळू शकते. सोमवार ते गुरुवार हा काळ विशेषतः शुभ राहील. कर्क राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी खूप चांगला राहील. कामाला गती मिळेल. कामाबद्दलची तुमची समर्पण तुम्हाला तुमच्या विरोधकांपासून दूर ठेवेल. तुम्हाला तुमच्या वडिलोपार्जित मालमत्तेचा वारसा मिळू शकेल. उद्योगपतींच्या व्यवसायात अंशतः वाढ होण्याची शक्यता आहे. तुमचे राहणीमान वाढवण्यासाठी तुम्ही महागड्या वस्तू खरेदी करू शकता. तुमचे पालक तुमच्यासाठी अनुकूल असतील. नवीन संपर्क निर्माण होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या ध्येयांबद्दल सावधगिरी बाळगाल. तुम्हाला बरेच कागदपत्रे करावे लागू शकतात. आठवड्याच्या शेवटी एखादी मोठी गोष्ट अंतिम होऊ शकते. शुभचिंतक तुमचे मनोबल वाढवतील. पुढील सप्ताहाचे सिंहराशीचे राशी भविष्य. कामाच्या ठिकाणी तुम्ही आकर्षपणाचे केंद्र असाल. तुम्ही संयम आणि चिकाटी दाखवाल. परस्पर संबंधांमध्ये जवळीक अनुभवाल. तुम्ही तुमच्या कुटुंबांसह एखादा पवित्र स्थळाला भेट देऊ शकता. तुम्ही तुमच्या भावनांबद्दल समाधानी असाल. म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. प्रशासनाशी संबंधित लोकांची बदली होऊ शकते. तुमच्या दूरदृष्टी आणि बुद्धिमत्तेचे कौतुक केले जाईल. लहान वाद सोडवता येतील. रविवार आणि बुधवार विशेषतः फायदेशीर ठरतील. पुढील राशी कन्या. नवीन प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुम्ही सोशल मीडियाद्वारे तुमचा प्रेमसंबंध पाठवू शकता. तुम्ही तुमच्या शक्तीचा आणि अधिकारांचा कुशलतेने वापर तुमच्या बाजूने कराल. नोकरी आणि व्यवसायाच्या परिस्थिती चांगल्या होतील. वृद्धांना त्यांचे पेन्शन वेळेवर मिळेल. तुम्ही तुमच्या जोडीदाराला भरपूर वेळ द्याल. व्यावसायिक संबंध असोत किंवा जीवनसाथी, तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडा. तुमची बौद्धिक क्षमता देखील चांगली विकसित होईल. सोमवार आणि मंगळवार विशेषतः शुभ राहील. पुढील सप्ताहाचे तुळा राशीचे राशी भविष्य. संपूर्ण आठवडा चांगल्या बातम्यांनी भरलेला असेल. या आठवड्यात तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल. जीवनाच्या अनेक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. नोकरीतील तुमच्या मेहनतीचे कौतुक होईल. या आठवड्यात तुम्ही खूप व्यस्त राहाल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. प्रेम जीवनासाठी खूप चांगले राहील. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही दृढ निश्चयी असाल. या आठवड्यात जुने प्रकल्प पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. रविवार, बुधवार आणि शुक्रवार खूप शुभ दिवस असतील. पुढची राशी वृश्चिक. या आठवड्यात तुम्ही एखादा मोठा व्यवसाय प्रकल्प सुरू करू शकता. तुम्ही मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. नवीन व्यवसाय करार फायदेशीर ठरतील. कुटुंबातील सदस्यांसमोर तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुम्हाला अचानक नवीन मित्र मिळू शकतात. तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. करिअरमध्ये लक्षणीय प्रगती झाल्यामुळे तुम्ही उत्साहित व्हाल. तुम्हाला एखाद्या समस्येचे अचानक निराकरण देखील मिळू शकते. आठवडा आरामात आणि आनंदात जाईल. तुमच्या मुलांच्या प्रगतीमुळे तुम्ही उत्साहित व्हाल. सोमवार आणि शनिवार खूप शुभ राहील. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो. पुढील राशी धनु. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला जुने प्रलंबित पैसे मिळतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन संधी मिळतील. तुमचे प्रियजन तुमच्याशी त्यांचे मन शेअर करू शकतील. तुम्ही एक विश्वासार्ह व्यक्ती व्हाल. व्यवसायात तुम्हाला नवीन अनुभव मिळतील. जीवनाचे महत्त्वाचे बदल होऊ शकतात. नातेसंबंध आनंददायी बनवण्यासाठी तुम्ही तुमच्या वागण्यात सकारात्मक बदल आणा. तुम्ही तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त काम करू शकाल. लोक तुमच्याशी खूप चांगले वागतील. विद्यार्थ्यांना चांगले यश मिळेल. पुढील सप्ताहाचे मकर राशीचे भविष्य.
आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला अतिरिक्त पैसे कमवण्याच्या संधी मिळतील. तुमच्या भावना मोकळेपणाने व्यक्त करा. तुमच्या प्राधान्य क्रमांकाच्या आधारावर काम करा. शेअर बाजारात गुंतवणूक केल्याने आर्थिक फायदा होईल. मालमत्तेतील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. तुम्हाला मित्रांकडून खूप चांगला पाठिंबा मिळेल. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. एकंदरीत आठवडा तुमच्यासाठी शुभ राहील. रविवार आणि मंगळवार अत्यंत शुभ ठरतील. पुढील सप्ताहाचे कुंभ राशीचे भविष्य. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी चांगली राहील. तुमच्या कामाचे कौतुक होईल. तुम्हाला नवीन लोक भेटतील. जुने कर्ज फेडण्यासाठी वेळ चांगला असेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पाठिंबा तुम्हाला पुढे जाण्यास प्रोत्साहन करेल. तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. तुम्हाला उच्च राजकीय पद मिळू शकेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर सहमती आणि एकता राहील. सोमवार ते गुरुवार नवीन काम सुरू करण्यासाठी शुभ दिवस असतील. पुढील सप्ताहाचे मीन राशीचे भविष्य. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी हा काळ शुभ आहे. तुम्ही तुमची लपलेली ऊर्जा ओळखाल. संयमाने काम करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुमचे मन शांत राहील. वरिष्ठ लोक तुमच्या कामावर खूप खुश असतील. लोक तुमच्या युक्तिवादाने समाधानी असतील. तुमच्या समस्यांवर तुम्हाला खरा उपाय सापडेल. तुमच्या जुन्या मेहनतीचे चांगले परिणाम तुम्हाला मिळतील. तुम्हाला अचानक पैसे मिळू शकतात. आठवड्याचा शेवट खूप आनंदी असेल. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझा हा astrology learn and earn हे व्हिडिओ मी बरेच प्रदर्शित केले आहे, ते तुम्ही मागील व्हिडिओ अवश्य बघा. मी हळूहळू हाही व्हिडिओ पुन्हा एकदा सुरू करेल. धन्यवाद. Thank you.